काही दिवस आधी सिद्धांत शिरसाट यांची बातमी ऐकली असेल. ती जी बाई आहे ती बोलत आहे की आमचा मॅटर आहे. ते जसं काही एका ठराविक चॅनलला बातमी दिली, त्या एका ठराविक चॅनललाच ती मुलाखत देते. जसं काय तिने कोर्टात काही लिहून दिलंय, सही दिली, असं काय बोलते. असो, त्याबद्दल आज काय बोलायचं नाही. तुम्ही जर व्हिडिओ लाईक केला तर ते पण आपण बोलू. आजचा मुद्दा अलग आहे. हे जे मंत्री, संत्री, राजकारणी यांची बायबाटलीतील हे प्रकरण भारतीय इतिहासात काही नवीन नाही, ते राजकीय वर्तुळात नवीन नाही. कारण 2-4 दिवस आधी दिल्ली वडोदरा 8 लाईन जो हायवे आहे त्यात एक मध्य प्रदेशमधल्या एका नेत्याचं स्वानप्रेम आपण कुत्र्यासारखं वागणं आपण पाहिलं असं. त्या हायवेवर गाडी नंबर MP 14 CC 4782 या गाडीतून एक माणूस उतरतो. त्यानंतर त्याची एक महिला मित्र उतरते, कारण तशा अवस्थेत त्याची बायको तर नसणार आहे. बरं, ती बाई उतरते, ती निर्वस्त्र असते, अंगावर एकही कापड नसते. मग तो माणूस आणि ती बाई रस्त्यावरचं योगासनं करतात आणि योगासनं करत करत यांची ही क्रिकेट मॅच 8 मिनिटं चालू राहते. आता लाज लज्जा सोडल्यासारखं हे वेगवेगळे योगासन करतात. हा नेता आणि ती सुशिक्षित बाई हे लोकांसमोर एक नवीन शोध लावतात. चार भिंतीच्या आतला खेळ हा रस्त्यावर करताना दिसतात. मग बाहेर 8 मिनिटं खेळ करतात, नंतर ते गाडीत बसतात. पुन्हा तो राहिलेला खेळ गाडीत करतात का सोडून देतात हे माहीत नाही, कारण तो व्हिडिओ तिथे संपतो. आता प्रत्यक्षात त्या दिवशी काय घडलं याची एक बाजू आपण जाणून घेऊ, कारण या प्रकरणाला बऱ्याच बाजू आहेत. हा दिवस 13 मे 2025 रोजी रात्रीच्या अंधाऱ्या रात्रीचा एक अंधाऱ्या रात्री एक गाडी येऊन तिथे थांबते. त्यामधून 2 जनावरं उतरतात आणि वाकून केले जाणारे कुत्र्यासारखे योगासन केले जातात. हे सुरू असताना NHAIचे कर्मचारी, NHAI National Highway Authority of इंडियाचे कर्मचारी जे 3 कर्मचारी असतात ड्युटीवर, ती हे सगळे योगासनं त्यांच्या CCTVच्या त्यांच्या कंट्रोल रूमच्या माध्यमातून पाहतात. मोबाईलमध्ये फोटो रेकॉर्ड करून हा व्हिडिओ काढून घेतात. लगेच टू व्हीलरवर गाडी घेतात. 5 मिनिटाच्या अंतरावर सगळं काही चालू असतं, ते ते पोचतात, कारण तेथे जवळच कंट्रोल रूम असतं. लगेच ते गाडीपाशी येतात, त्या गाडीचा दरवाजा वाजवतात. मग तो योग पुरुष बाहेर येतो, तर त्या लोकांना समजतं हा तर BJPचा नेता आहे, मनोहरलाल धाकड, MPचा BJPचा पदाधिकारी असतो. त्याची बायको जी आहे ती पंचायत समिती सदस्य असते आणि मध्ये जी व्यक्ती आहे ती त्याची एक महिला मित्र. आता ते NHAIवाल्यांनी त्याला पूर्ण हा पराक्रम दाखवला, त्याचा कच्चा चिठ्ठा पूर्ण ओपन केला, याची पूर्ण इज्जत जाईल म्हणून तो या लोकांना बोलतो, जरा साईडला चला, आपण यावर चर्चा करू. आता साईडला जाऊन यांच्या डील सुरू होते.
ते NHAIचे लोक याला 10 लाख रुपयाची मागणी करतात. हा जो धाकड आहे तो 5 लाख देतो असं त्या कर्मचाऱ्याला सांगतो. तर या कर्मचाऱ्यांना आधी पैसे हवे असतात आणि हा देत नव्हता. आता नंतर त्या लोकांनी या धाकडला सोडलं आणि एकमेकाचा नंबर घेतला. मग तो तिथून निघून गेला. पुढे 8-9 दिवस उलटून गेले आणि हा तळ्यात मळ्यातला डाव चालू झाला राहिला. आणि धाकडला कधी धाकड तर कधी धाकड या लोकांना धमकायला लागला. कधी 2 लाख रुपये देतो, कधी 5 देतो, कधी 10 देतो, कधी देतच नाही म्हणून धमकायचा. असा हा कार्यक्रम चालू झाला. 7-8 दिवस, 8-9 दिवस उलटून गेले. आता हे ब्लॅकमेलिंग करणारे लोक 8 दिवस झाले, 9 दिवस झाले, कंटाळले होते. मग त्यांनी एक धाकडला मेसेज टाकला की ना 2 ना 5 ना 10 काहीच नको, आता तू मर, असा मेसेज पाठवला आणि हा व्हिडिओ ट्विटरला टाकला. 23 मेला हा झळकवला सगळीकडे. आता कोणालाच माहीत नव्हतं की हा BJPचा नेता आहे. मग काँग्रेसवाल्यांनी तिथे जाऊन योगासनं ज्या ठिकाणी झालेली होती त्या ठिकाणी गोमूत्र टाकून त्याचं शुद्धीकरण केलं आणि याचा शोध लावला. आधी हा व्हिडिओ ब्लर होऊन झळकत होता, पुन्हा हा ब्लर न होता झळकू लागला. आता ती बाई त्यात दिसत होती, तो धाकड त्यात केविलवाणी दिसत होता. मग मंदसौर पोलिसांनी या व्हिडिओमधला केविलवाणी चेहरा ओळखून, त्याचा गाडीचा नंबर ओळखून त्याला अटक केली. आता याला अटक केली, त्या महिलेचा शोध सुरू आहे असं म्हणतात, पण ती महिला MPमधील गव्हर्नमेंट स्कूलमधली एक शिक्षिका आहे असं समज. तर लोकांना तिथे केलेली इतकी भयानक योगासनं पाहून हा एक पडलेला प्रश्न आहे की ही एक योगा टीचर आहे की गेम टीचर आहे की मॅथची टीचर आहे समजत नाही. धाकडची पत्नी पंचायत समिती सदस्य आहे आणि ती असल्यामुळं ZP शाळा तिच्या अंडर येतात असं म्हणतात. आता या शिक्षिकेच्या बदलीमुळं या बदल्यात manoharlal dhakad यांनी असं योगासनं करून घेतली असं म्हणतात. आता NHAIच्या 3 कर्मचाऱ्यांना ब्लॅकमेलच्या गुन्ह्यावर अटक केली आहे आणि जे त्याच्यानंतर 10 लोक NHAIचे ड्युटीवर होते त्यांचा शोध सुरू आहे. त्या 3 लोकांना काढून पण टाकलं गेलं आहे आणि या धाकडला अटक केली गेली आहे. आता प्रश्न हा उद्भवतोय की चूक कोणाची, धाकडची, त्या टीचरची, NHAIवाल्याची का धाकडच्या बायकोची? तर कारण जसं चेहरा बदलतात तसं यावर रिॲक्शन बदलते. तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि NHAIने जे कॅमेरा बसवलेत, मेन कॅमेरा बसवलेत, लोकांची लूटमार होऊ नये लोकांना असे प्रकार काही घडू नयेत यामुळं घडवते, कारण समृद्धीचा पाठीमागं झालेला प्रकार हा आपल्या डोळ्यासमोर आहे. असं ब्लॅकमेल करणं हे चुकीचं आहे. तुम्हाला काय वाटतं नक्कीच सांगा. नमस्कार.